आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
भगूर शहरातील प्रत्येक गल्ली बोळात मोकाट श्वानांचा सुळसुळाट झाला असून ज्येष्ठ नागरिकांना चावा घेणे, रस्त्यालगतच्या घरात घुसणे असे प्रकार होत असल्याने भगूर नगरपालिकेने त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. परिसरात श्वानांपासून नागरिकांना त्रास असून अनेक लहान मुलांनाही चावा घेतल्याच्या घटना घडल्या आहेत. याची दखल कोणीही घेत नाही. हे मोकाट कुत्रे पकडून जंगलात सोडण्यासाठी भगूर नगरपालिकेसाठी कोणतीही यंत्रणा नाही किंवा पालिका प्रशासन लक्ष घालत नाही. तक्रार केल्यास कुत्र्याला काहीच करण्याचा अधिकार नाही असे सांगितले जाते. अनेक ज्येष्ठ नागरिक सकाळी व्यायाम करण्यासाठी हातात लाकडे घेऊन चालतात व पिटाळून लावतात. स्थानिक प्रशासनाने त्याची दखल घेत पिसाळलेले, जखमी, रोगग्रस्त आणि त्रासदायक श्वान पकडून जंगलात सोडून द्यावे अशी मागणी माजी नगरसेवक नरेंद्र गायकवाड, सुभाष सोनवणे, प्रदीप साळवे, संतोष भालेराव, कैलास सुरवाडे, कैलास यादव, सुनील साळवे आदींनी केली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.